बघा, एका पुस्तकाचा 2/5भाग व 10 पानं वाचून झाल्यानंतर पुस्तकातील 80 पानं वाचायची राहिली तर त्या पुस्तकाला एकूण किती पानं होती? असे अनेक प्रश्न यापूर्वी आपण सोडवले. लेकरांनो, पुस्तकाचा 2/5भाग लक्षात घ्या आणि 10 पानं वाचून झाल्यानंतर 10 पानं हे वाचलेच नाहीत असं गृहीत धरू पुस्तकाचा फक्त 2/5भाग एवढंच पुस्तक वाचलं असं गृहीत धरा. हे 10 पानं या वाचायच्या राहिलेल्या 80 पानामध्ये समाविष्ट करा. मग नवीन रूपांतरित गणित असं की पुस्तकाचा 2/5भाग वाचून झाल्यानंतर पुस्तकातील 80 आणि 10 म्हणजे 90 पानं वाचायची शिल्लक राहिली तर प्रश्न असा, त्या पुस्तकातील पाने किती? इथे या 2/5चं निरूपण लक्षात घ्या. हे 5 म्हणजे पुस्तकातील पानाचे एकूण भाग आणि हे 2 भाग म्हणजे काय तर वाचलेले पानं. मग आता मनाशी प्रश्न असा करा की वाचायचे राहिलेले भाग किती? 2/5 या गोष्टीचं निरूपण असं की पुस्तकातील पानांचे एकूण भाग 5 पैकी 2 भाग पुस्तक वाचलं म्हणून मग आता प्रश्न मनाशी असा की वाचायचे राहिलेले भाग किती हो? या 5 मधून 2 वजा करा, उत्तर 3 भाग. हे काय तर वाचायचे राहिलेले, वाचायचे राहिलेले भाग, वाचायचे राहिलेले हे भाग आहेत 3. आता आपण उत्तराप्रत चाललो, लक्ष द्या. 3 भाग म्हणजे काय हो? वाचायचे राहिलेले भाग. इथं शब्द लिहा भाग, इथं लिहा पान. मित्रांनो, वाचायचे राहिलेले 3 भाग वाटल्यास इथं लिहितो, थोडा वेळ लागेल. वाचायचे राहिलेले 3 भाग म्हणजेच वाचायचे राहलेले 90 पानं होत. ओके, लक्षात घ्या. वाचायचे राहिलेले 3 भाग म्हणजे जर का 90 पानं, तर पुस्तकाला एकूण भाग आहेत 5. प्रश्न असा करा की 5 भाग म्हणजे किती पानं, याचा फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 5चा 90 सोबत आणि या 3चा प्रश्नासोबत हा भाग जातो 30 न, अंशामध्ये उरल्या 5 आणि 30चा गुणाकार 150 पानं. लेकरांनो, हे या प्रश्नाचं काय उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पुस्तक पानं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.